नमस्कार.
नमस्कार जी.
मी श्री विघ्नहर्ता सीड प्रतिनिधी धनंजय फरताडे. आज आपण आंबोडा या गावी आलो आहे. या शेतकऱ्यांनी श्री विघ्नहर्ता सीडची PRATHMESH हे रिसर्च वाण लावलेलं आहे. आता त्यांचं SOYABEAN निघालेलं आहे. आता त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की त्यांना कसं काय राहिलं, किती पेरलं होतं आणि किती झालं. भाऊ, आपले पूर्ण नाव?
माझे नाव श्री भोजराज हरिभाऊ अंतुरकर, मुक्काम आंबोडा, पोस्ट पिंपळगाव लुटे, तालुका देवळी, जिल्हा वर्धा. माझा मोबाईल नंबर आहे 8830362461.
तर भाऊ, तुम्ही हे वाण किती लावलं होतं?
मी हे PRATHMESH श्री विघ्नहर्ता कंपनीचे PRATHMESH SOYABEAN 25 किलोची बॅग आणली होती.
अच्छा.
त्याच्यामध्ये माझं शेत कमी असल्यामुळे ते तिथं पडलं मला 15 किलो.
अच्छा.
15 किलो मी टोकन पद्धतीने पेरला आहे.
टोकन पद्धतीने पेरला आहे का?
हो.
तर
तर मला याचा ॲव्हरेज आज सध्या नाही म्हणलं तरी 6 क्विंटलचा ॲव्हरेज आहे 15 किलोले.
15 किलोले 6 किलोचा ॲव्हरेज म्हणजे एक 6 क्विंटलचा म्हणजे एक बॅग जर पकडली
6 क्विंटल. एक बॅग पकडली असती 12 ते 13 क्विंटल ॲव्हरेज भेटला असता.
तर तुम्हाला 15. अच्छा, म्हणजे आता साधारण एकरी जर ॲव्हरेज काढतो म्हटलं याच्यावरून तर 12 क्विंटलचा ॲव्हरेज मिळाला आहे.
हो, मिळाला.
हे बघा, SOYABEAN पण बघून घ्या.
SOYABEAN ठोस आहे, एक दाणे माल आहे. त्याच्यावर मी 2 स्प्रे केले आहे.
ते कशाचे केले?
मी ते प्रगती झाईन
ॲग्रिकॉप ऑर्गॅनिकचा
हा आणि अवतार इंजेक्शन त्याचे स्प्रे केले दोन्ही मी.
अवतार इंजेक्शन. हा, दोन्ही त्याचेच केले का परत? अच्छा, औषध पण कसं आहे?
औषध रिझल्ट चांगला औषधचा.
अच्छा.
माझं पहिले स्टार्टिंगला थोडं लहान होतं आणि मी महत्वाचं म्हणजे मी याला रासायनिक खत नाही दिलं SOYABEAN ला, कारण माझ्या शेतामध्ये शेणखत इतकं आहे का खूप अति शेणखत आहे.
हा. अच्छा. अच्छा.
त्याच्यामुळे मी रासायनिक खत काही टाकलं नाही. SOYABEAN पडल्या पडली वाढलं नव्हतं, त्याच्यामुळे मी अवतार मारलं स्प्रे इंजेक्शन हो, आणि प्रगती जाईल त्याचे 2 स्प्रे केले आहे मी, लगातार केले 8 म्हणजे 5 ते 6 दिवसाच्या नंतर.
इंजेक्शन. हा, पावडर. अच्छा,
हो.
पाहून घ्या SOYABEAN पाहून घ्या आणि जवळ.
हे वाण लावून या वर्षाला सुद्धा लोकांचे SOYABEAN गेलेले आहे.
याची लागवड केली मी 18 जून.
18 जूनला केली का?
हो, याची लागवड केली 18 जून.
तुमचं मत काय राहील या SOYABEAN बद्दल? तुमचं शेतकऱ्यासाठी मत काय राहील? तुम्हाला पिकलं
यावर्षी माझ्या या सालानुसार उत्पन्न चांगलं झालं
अच्छा,
यावर्षी बाकी वाहनापेक्षा चांगलं राहिलं.
बाकी वाणाच्या? अच्छा, तुम्ही समाधानी आहात ना?
मी बिलकुल समाधानी आहे.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगा?
शेतकऱ्यांना हेच सांगणार आहोत, आपल्याला जे समजा जो आपल्याला उत्पन्न देईन तेच आपण लावलं पाहिजे. आणि पुन्हा निरोगी आहे SOYABEAN, रोग नाही याला.
या अच्छा, कुठला वाहन? अच्छा,
हो, जास्त स्प्रेची आवश्यकता नाही आहे. दोनच स्प्रे मारले.
शेतकऱ्याला लावण्याबद्दल काय सांगा तुम्ही? लावा म्हणाल की नाही म्हणाल?
नाही नाही, आपण जे कंपनी आपल्याला उत्पन्न देईन आपण तेच लावलं पाहिजे ना. आपल्याला याचा आवरेज प्रथमेचा आवरेज चांगला मिळाला, त्याच्यामुळे सालाच्या मानानुसार.
सालाच्या लोकांना काहीच नाही, दोन तर.
आणि पण काही काही लोकांना 2 पोते 2.5 पोतेच आवरेज आहे ना. आता हल्ली माझ्या समोर आहे ना ते कंपन्याचं.
अच्छा,
तर
तुम्ही समाधानी आहात ना?
मी समाधानी आहे, 100% समाधानी आहे.
अच्छा, ठीक आहे.
ठीक, नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.